Hello guys, good morning. आत्ता झाली आहे सकाळ. सकाळ म्हणजे बराच वेळ झाली, आता वाजले नऊ आणि आता जायचं आहे मला नागपूरसाठी. तर आता बस रेडी होते आणि निघते लवकर. काल आल्यानंतर सगळं काढल्यानंतर वेगळे दिसत असेल तुम्हाला आज. चला इकडे चालू आहे. झाली पूजा, यांची झाली पूजा. आता इकडे स्वयंपाक झाला रेडी. हाय करण. हाय.
हाय.
<laughs> जास्तच जोरानं गेलं.
कामच तसं
चला, कामच पा कामच मोठं आहे ना. इकडे चालू आहे हिचा स्वयंपाक.
हळूवाला काम असते पण नाजूक
लवकर जातात ड्युटीवर, त्याच्यानं स्वयंपाक लवकर करायला लागते.
नाजूकवाला कामच नाही आपल्याकडे.
नाजूक नाही काम आहे ना, भारी काम आहे. आणि आता माझी तयारी झाली आणि निघाली मी. बॅग आपली रेडी. म्हणजे फक्त अर्धा दिवसासाठी आली असेल. काल माझं घेणं आज सकाळीच पोरांचा फोन आला का मम्मी निघाली नाही का? म्हटलं बस बेटा निघते. आणि आता तीन एक वाजेपर्यंत पोचून जाते मी, काही जास्त नाही. आता काही वाटत नाही प्रवास, आता सवय झाली आहे प्रवासाची, अशी दगदग करायची. चला आता निघते, मला ही सोडून देते डेपोमध्ये. चलो अभी निकले हम. त्या दिवशी तिची आम्ही गंमत केली. फायनली गाडी मिळाली. आज ना खूप वेळ लागला, तिथं खूप थांबावं लागलं कारण का बसचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं शेवटी मिळाली.
Four hours later.
चला आली नागपूरला, ट्रॅफिक जाम झाली. आता मी बर्डीवर, आता पाच मिनिटात पोचते डेपोत आणि जाते घरी. घरी गेल्यावर तुमच्याशी बोलू. फायनली घरी आली. पाऊस चालू होता, पावसात आली घरी. अमरावतीहून काय काय आणलं मी. अमरावतीला एक गोष्ट खूप फेमस आहे, म्हणजे आवडते खूप, छोटी कचोरी. हे पोरांसाठी आणलं आहे आणि पोरांना अमरावतीची ही पालेकर ब्रेड खूप आवडते, ही आणली. खारी आणली तिथून, खारी खूप आवडते कबीरला तिची आमच्या. नानखटाई आवडते. अमरावतीला गेलं का हे पदार्थ मी नेहमी आणते, तुम्हाला दिसत असेल. तर अमरावतीच्या पदार्थाची चव नागपूरला पण नाही आहे. म्हणजे इतकं मस्त लागते तिथली खारी, तिथली नानखटाई, तिथली ब्रेड पालेकरची सॉफ्ट राहते, नरम राहते, दोन तीन दिवस राहिले तरी खराब नाही होत. तर चला आता हे सगळं आणलेलं मी एका जागी ठेवते. सगळ्यात पहिले फ्रेश होते, आंघोळ करते, गाडीत प्रवास चिकचिक लागत आहे मला, आणि नंतर कामाला लागते जे राहिलेले आहे. फायनली आता मस्त आंघोळ केली, फ्रेश झाली. प्रवासातून आल्यावर खूप थकल्यासारखंही होतं, काम करा नका करू. आणि आता माझी दिवा पण लावला आणि घरी आल्यावर जेवढा फ्रेश वाटते ना तेवढं कुठेच वाटत नाही. तुम्ही फक्त एक दिवस गेलं कुठं तर ठीक राहते ते, जोपर्यंत ते वातावरण असते तसं. आणि एकदा मग असं शांत झालं का मग आपल्या घराची आठवण येते आपल्याला. तसंच आता पटकन आज सानंदचा डब्बा दिला, पण त्याला खूप गडबड झाली. मग त्याच्या टिफिनवर ना अशा नाश्ता जमत नाही, भाजीपोळीच द्यावं लागते. तर वेळेवर साकेतनी केलं, पण पोरांना एवढं सुचत नाही जेवढं आपण व्यवस्थित देतो.
तर चला, म्हणून लवकर सकाळी लवकर निघायचं होतं, पण वेळच झाला मला. मी म्हटलं जर लवकर निघाली तर टाईमवर पोचून जाईल, पण नाही निघणं झालं माझं. तर आता पहिले सगळं झालं माझं आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. खूप थकली मी आता प्रवास करून. कामं तर नाही केले मी, तिथेही नाही केले आणि कुठेच नाही केले कामं, पण प्रवास करून थकतो जाणं येणं म्हटलं तरी म्हणजे. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि गाणं पाहिलं नसेल तर नक्की पहा. आणि एक गोष्ट तुमच्याशी मला शेअर करायची, आवर्जून करते मी. काही काही लोकांबद्दल आपलं एक मत असतं, म- मत बनवून ठेवतो, ही व्यक्ती अशी, ती व्यक्ती तशी. मला पण थोडंसं वाटायचं की जसं शशांक आहे, कॉमेडी व्हिडिओ बनवतात ते, खूप छान व्हिडिओ बनवतात. त्यांची आई, त्यांची मिसेस आता त्या पण त्यात असतात. पण एक गोष्ट सांगू का तुम्हाला, ते जे व्हिडिओमध्ये जसे आहेत ना ते नॅचरल तसेच आहात ते. त्यांची आई तर इतकी छान आहे स्वभावानं, खूपच मस्त. म्हणजे प्रत्येकाशी क्रिएटर तुम्ही कितीही मोठे व्हा, पण जेव्हा तुम्ही लोकांमध्ये जाता आणि प्रत्येकाशी असं वाटते का आपण खूप वर्षापासून ओळखतो यांना, असे जेव्हा बॉन्डिंग असते बोलण्याची. जशी रश्मी आहे अमरावतीमध्ये म्हणजे खूप सक्सेस आहे, भरपूर असेल पण माझ्या मी जेवढं बघितलं तेवढं. पण त्यांच्यामध्ये घमंड नाही आहे, बोलण्याची टेक्निक चांगली आहे आणि कोणीही गेलं तरी छान बोलतात. आणि खरंच खूप मस्त फॅमिली आहे. जशी म्हणतो ना आपण फ्रेम असते आपल्या एक नजरेमध्ये, अशी फॅमिली असावी, सेम तशीच फॅमिली आहे ती. आणि खूप अप्रिशिएट करतात प्रत्येक लोकांना, त्यांच्यामध्ये घमंड नाही आहे. मला थोडंसं वाटायचं की हे दिसते तसे असणार का, असे म्हणजे यांचं नेचर असेल का, व्हिडिओ तर दाखवतात, ओरिजिनल आहे का. रश्मी मला नेहमी सांगायची नाही ते तसेच आहे. पण जो म्हणतो ना आपण जेव्हा स्वतः जातो आणि आपलं एक मत असते, जेव्हा आपण स्वतः समोरच्या व्यक्तीशी बोलतो तेव्हा आपलं एक मत होऊन जातं, तसंच ते फॅमिली आहे. आणि त्यांची आई तर अजूनही सांगते ना जबरदस्त आहे, म्हणजे इतक्या सॉफ्ट आहे बोलायला. इतक्या लोकांनी या म्हणजे त्यांचं वय असेल तरी पन्नासच्या वरच आहे त्यांचं वय, आणि इतके लोक होते तिथे, त्यांनी प्रत्येकाशी चांगले बोलल्या तर फोटो पण दिले. आणि इतकं उभं राहणं, एक्झर्शन जास्त होतं, तरी त्यांच्या चेहऱ्यावर मात्र ते दिसलं नाही का मी थकली आहे, मला बोर होत आहे, बिलकुल नाही. तर हे खूप कमी लोकांमध्ये बघायला मिळतं. तर आज माझा त्यांच्याशी जो होता अनुभव तो खूप चांगला होता आणि जसे ते दिसतात कॅमेऱ्यावर तसेच ते आहे ओरिजिनल. कारण का माणूस थोडा तरी कुठं बोलताना त्याच्यामध्ये येतो घमंड, पण त्यांच्यात बिलकुल नव्हता. जशी रश्मी आहे, कुठे पण गेली तर ती जशी आहे तशीच राहते, तसंच हे पण आहे. म्हणून ते मॅच पण होत असेल त्यांची त्यांची चांगली बॉन्डिंग, हा एक फरक राहतो. आणि ते आले वेळातून वेळ काढून, खूप बिझी असतात, ते खूप मोठी गोष्ट आहे. आणि इतक्या वेळ थांबले ते, जोपर्यंत कार्यक्रम होता तोपर्यंत थांबले ते सगळे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि त्यांचे व्हिडिओ कोणाकोणाला आवडतात दोघांचे, रश्मीचे आणि त्यांचे गाणं बघितलं का, कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा, आवर्जून सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.